नमस्ते, मी तुमची सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. मी मुंबईमध्ये राहते आणि आज मी खूप दिवसांनी बाहेर पडले. कुठे निघाली असेल बरं ओळखा. तर आज डिसेंबर महिना आणि बावीस तारीख, त्यामुळे आज आमच्या स्कूलमध्ये फंक्शन असतं. तर मी निघाले, ॲन्युअल डे फंक्शन सेलिब्रेशन आहे, त्याच्यासाठी मी आज निघाले स्कूलमध्ये. तर इथे मला जे सी बी दिसला. तर हे जे सी बी किती मोठा स्क्रू होता, मला उत्सुकता वाटली. मला व्हिडिओ काढायचा होता पण नंतर दिसलं तो खूपच लांब होता. तर हे बघा मी तर आता शाळेमध्ये जायचं आणि ॲन्युअल डे फंक्शन, मुलांचे डान्स, त्यांना बक्षीस वाटायचं आहे. आजचा पूर्ण दिवस माझा बिझी असणार आहे, म्हणून मला व्हिडिओ बनवायला पण थोडासा वेळ लागला, त्याच्याबद्दल सॉरी. आणि म्हटलं चला प्रवासात थोडं तुमच्याशी बोलूया आणि तुम्हाला सांगूया आज मी काय करणार आहे ते. तर आता जा पहिल्या वर्षी मी इतकी फुल फ्री टेन्शनमध्ये निघालेली आहे, नाही तर दरवर्षी मी ह्या दिवशी खूप टेन्शनमध्ये असते, कारण सगळं ॲन्युअल डेची तयारी, मुलांचा डान्स, बाकी सगळं डेकोरेशन आणि स्पीच, हे ते सगळं सगळं माझ्या एकटीवर असायचं, मला कोणीच मदत करायचं नाही. त्यामुळे आत्ता पहिल्यांदा मी एकदम फ्री आहे, कारण माझ्या सुनेने मुलांनी ही जबाबदारी घेतलेली आहे आणि मला मोकळं केलेलं आहे, त्यामुळे मी एवढी फ्री आहे आणि आत्ता मी तुमच्याशी बोलू शकते. तर आज संध्याकाळी होईल प्रोग्राम, मग उद्या तुम्हाला प्रोग्राम कसा झाला ते पण सांगेन आणि प्रोग्रामचे थोडे बहुत शूटिंग पण दाखवीन. तर आज मी घाईघाईत तुमच्याशी बोलते, त्यामुळे एवढंच. उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच टाटा बाय बाय. मला फॉलो करा, सबस्क्राईब करा.